समाधान काय म्हणला, "सुरेखाताई उद्या मावशी बरोबर तुम्ही लाईव्ह घ्या, अ, जॉइंट लाईव्ह."
हं.
अक्षरशः कालपासून मी अ, त्याच्यात अ, म्हणजे ते विचारत होते, की बाबा आपल्याला एवढं बोलवलंय त्यांनी, मग आपण कसं बोलायचं, आपलं कसं काय आणि आपल्याला त्या काय विचारणार, ह्याव-त्याव आणि एकदम असं एक्साइटेड असं काय म्हणजे काय करू, काय नाही असं मला झालं होतं.
हं. हं. हां. हं.
आणि अक्षरशः कालपासून मी विचारत होते, काल दुपारपासून.
हं.
मला रात्री अक्षरशः मला स्वप्न पडलं. आता तुमच्याकडे काय गायी आहेत का, म्हशी आहेत का, काय आहे सांगा. पण ते आपण विचार जसा करत राहतो ना, या सीताताईच्या गाई म्हशी आल्या होत्या स्वप्नात माझ्या आणि बाकी सगळं तुमचं थोडंफार तुमचं होतं.
हं, हं.
सगळं मिक्स स्वप्न पडलेलं मला आणि तो मी व्हिडिओ जेवढं लक्षात राहिलं ना, तो मी व्हिडिओ केला, तो सुद्धा बऱ्याच जणांनी व्हिडिओ बघितला.
हं. हो, हो. तो व्हिडिओ मी पण पाहिला. किती सहज बनवलाय. जे मनात आलंय ते तुम्ही बोलल्या. जे अ, असं काही अ, म्हणजे बनावटीपणा नाही त्याच्यात, की अ, उगाच काहीतरी नाही का, जे वाटलं ते तुम्ही बोलल्या, जे स्वप्नात पाहिलं ते बोलल्या. <chuckles> खूप छान. असं सहज तू खरं ना
ते सुद्धा नाही तुम्हाला सांगायचं म्हणजे मी आडवी पडले होते, पण मला झोप सुद्धा नाही लागली.
हो ना, एवढी उत्सुकता होती.
कारण काय-काय डोक्यात डोक्यात विचार चालू होतं.
नाही, हेच खूप छान वाटतं. जेवढे पण अ, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी येत आहेत ना मीनाक्षीताई, त्या सगळ्यांचं एकच टार्गेट आहे, की आपला थोडासा वेळ देण्याने जर मीनाक्षीताई इतक्या छान हसतायत आणि आनंदी राहत आहेत, तर सगळेजण तुम्हाला तो आनंद देण्यासाठी येत आहेत. आणि मी सुद्धा आजची लाईव्ह खास तुमच्यासाठी घेतलेली आहे, की मला सुद्धा खूप मार्गदर्शन मिळणार आहे तुमच्याकडून आणि खूप काही शिकायला मिळणार आहे. तर अ, मला
फक्त तुम्ही एव- आता तुम्हाला एक गोष्ट सांगते मी. मी फिर आता मी सकाळी फिरायला जात नाही. पण मी आता म्हणजे य- दोन महिन्यापूर्वीच मी फिरायला गेलेले होते आणि दोन्ही पक्षी का नाही सेम एकाच ठिकाणी थांबले होते आणि अगदी ते विमान कसे विमान का काय म्हणतात म्हणजे छोटं-छोटं ते कसं या म्हणजे चाललेलं असतं, ते एकाच एकाच रेषेत दोन्ही पण चाललेले होते आणि ते हलल्यानंतर मला कळलं ड्रोन ड्रोन कॅमेरा कसा असतो, ड्रोन कॅमेरा अगदी सेम तसं होतं ते.
हं. हं. हां. हं.
असं वाटलं असेल की कोणी म्हणजे दुसऱ्याने जर बघितलं ना, तर म्हणणार ते ड्रोनच आहे ते.
हं.
एकाच जागेला दोन्ही पण पक्षी होते आणि ते थांबले होते आणि नंतर हलले. मला मग नंतर मला अ, कळलं की आपण चुकलो, आपण त्यांचा व्हिडिओ करायला पाहिजेल होता.
हं, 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 हं.
पण चुकी झाली माझी की मी त्यांचा व्हिडिओ केला नाही.
अच्छा, म्हणजे इतकं छान तुमच्या डोक्यात येतं. प- ऑन the spot तुम्हाला जे काही दिसेल त्याच्यावर तुम्हाला तुम्ही सहज व्हिडिओ बनवू शकता. तर हे आम्हाला पण शिकायला मिळालं. बरं तुमच्या लाईव्ह पण इतक्या छान असतात ना, तुम्ही सहज मग भाजी निवडता-निवडता लाईव्ह घेता आणि इतका छान गप्पा मारता ना, जसं काही लाईव्हला आलेला प्रत्येक माणूस तुमच्या घरचाच मेंबर आहे. इतकं इझिली बोलता इतकं
अहो, त्यांना वाटतंय की आपण जवळच बसलोय. मीनाक्षी ताईच्या जवळच बसून आपण गप्पा मारायला लागलोय.
हां.
असं त्यांना वाटतं.
मग?
त्या दीपाताई आहेत नाही का, समित्राताई, त्या तर म्हणतात मला कानात सांगा तुम्ही काय बोलताय ते.
हं. आणि इतकं
ते एवढ्या भारी बोलतात.
एकदम सहज.
आपलेपणा वाटतो ना. हं. की आपण आपल्या आईसोबत बोलतोय, आपण आपल्या ताईसोबत बोलतोय, असं इतकं अ, छान वाटतं ना तुमच्यासोबत. तुम्ही एक तुमच्या लाईव्हला आलेल्या माणसाचा ट- ट- जो काही तणाव आहे ना, तो काढून टाकता आणि त्याला एकदम फ्रँक करता बोलायला.
अजिबात त्यांना वाटतच नाही, की आपण लांबून आलोय म्हणून. आपण समोरच बसलोय असं त्यांना वाटतंय.
हो ना, मलाही तुम-
आणि माझ्या खास रात्रीच्या लाईव्हची माझी वाट बघत असते सगळेजण.
हो, हो. बघतात, बघतात. मला ती एक लाईव्ह आवडली होती तुमची. अ, तुम्ही किचनमध्ये बसल्या होत्या, सगळं काम आवरून रात्री भाजी निवडत बसल्या होत्या. उशीर झाला होता तुम्हाला आणि तुम्ही भाजी निवडता-निवडता का होईना पण लाईव्ह घेतली आणि अशा डोकायच्या, अशा कोणाची कमेंट आली असं डोकायचं, कोणाची कमेंट आली आणि ती भाजी निवडता, निवडता, निवडता मला ती लाईव्ह इतकी आवडली.
हो. हं. होय, होय.
<chuckles> म्हणजे एकदम
माझ्या लाईव्ह सुद्धा भरपूर अ, म्हणजे पुढे गेलेले आहेत.
हो.
विद्याताई मावशीने बोर्ड फाडून टाकला, एवढा अभ्यास केलाय. अरे देवा! <chuckles> आज आणि अ, सुरेखाताई हा समसुद्दीन आहे नाही का, हा म्हणजे त्याचं नाव ते आहे, पण मी त्याला श्यामच म्हणते आणि अ, बरं चार वर्षापासूनची ओळख आहे आमची. मी त्याला श्यामच म्हणते.
अच्छा.
एवढं मोठं नाव मला आवडत नाही. म्हणून मी शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला श्यामच म्हणते.
अच्छा. छान, छान, छान. कुठे राहतात हे समुद्दीन दादा?
तो पुण्यात राहतो, पुण्यात.
वाघोलीला राहतात की काय?
श्याम सांग रे कुठं राहतो तू? मावशी फेमस. हां, विनोद दादा तू गप्प बस. मला तेवढं सपोर्ट कर, मी लाईव्ह घेणार आहे. आ- आणि ही लाईव्ह झाली ना, का माझा उद्या उद्या किंवा परवा मी व्हिडिओ टाकणार आहे. या लाईव्हबद्दल काय-काय हे खास व्हिडिओ येणार आहे. तो व्हिडिओ सुद्धा बघायला विसरू नका तुम्ही.
हो ना, हो. आणि अ
काय झालं उषा कशावर विश्वास बसत नाही तुम्हाला? मावशी.